नमस्कार, गुड इव्हनिंग. महाराष्ट्र पंच्याऐंशी टक्के प्रवेश प्रक्रियेचं जे प्रवेश प्रक्रिया आहे त्याचा वेळापत्रक जाहीर झालेला आहे आणि या वेळापत्रकानुसार नेमकं आता प्रवेश प्रक्रिया नेमकी काय असणार आहे, काय नाही, याबद्दल आपण या वेबिनार मार्फत सविस्तर जाणून घेणार आहोत. सुरुवातीला एक वीस ते तीस मिनिटाचं वेबिनार होईल आणि त्याच्यानंतर क्वेश्चन आन्सर सेशन होतील. जे कॉमन प्रश्न असतील तेच कॉमन प्रश्न घेतले जातील. मला काय मिळेल, कुठे मिळेल, कसं मिळेल हे या याच्या वेबिनारमध्ये घेण्यात येणार नाही. फॉर्म कसा भरायचा, वेळापत्रक काय आहे याबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. तर आवाज येते सर्वांना? हात वर करून सांगायचे प्लीज. येतोय आवाज? ओके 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 ओके, चलो राईट. तर यामध्ये सुरुवातीला तुम्हाला वेळापत्रक आल्याबरोबर एक नोटीस पाठवलेली आहे, जी महाराष्ट्र प्रवेश प्रक्रियेची पहिली नोटीस क्रमांक एक ची आहे. नीट युजी दोन हजार पंचवीस admission process for under graduate health sciences courses for academic years दोन हजार पंचवीस आणि सव्वीस. त्यामध्ये M B B S, B D S, B M S, B H M S, B U M S, B B N Y S, B P T H, B O T H, B S L P आणि बी पी अँड ओ या सर्व कोर्सेससाठी आपल्याला वेळापत्रक आलेलं आहे फॉर्म फिलिंगसाठी. आता नेमकं काय करायचंय आपल्याला, तर online registration, payment of registration fees आणि पेमेंट ऑफ डॉक्युमेंटेशन या सर्व बाबी तुम्हाला तेवीस तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत करायच्या. तर कुठल्या कोर्सेससाठी? तर सर्वच कोर्सेससाठी, सर्वच कोर्सेससाठी करायचे. जे आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे तुमच्या स्क्रीनवर दिसत आहेत ते मी एमबीबीएस, बीडीएस पासून ते ऑल सर्वच कोर्सेस. तर यामध्ये तेवीस तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत आपल्याला ऑनलाईन ऍप्लिकेशन रजिस्ट्रेशन करायचंय. त्यामध्ये कधी करायचे? तर तेवीस तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत करायचे. ते कसं करायचे, कशा पद्धतीने करायचे ते मी नेक्स्ट स्लाइड मध्ये तुम्हाला सांगणारच आहे. तर त्याच्यानंतर जे पेमेंटचं जे रजिस्ट्रेशन फीस आहे तेवीस तारखेपासून ते एकतीस तारखेपर्यंत संध्याकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत त्याच्यामध्ये तुम्हाला करायचं आहे. हे ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये एमबीबीएस, बीडीएस मध्ये किंवा बाकीच्या जे कोर्सेस मध्ये प्रवेश घ्यायचा आहे अशा विद्यार्थ्यांना हे रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी असणार आहे. जर नाही केलं तर त्यांनीकडे सातशे वीस वीस पैकी सातशे वीस मार्क आहेत आणि रजिस्ट्रेशन केलं नाही तर काय होईल, तर या प्रवेश प्रक्रियेमधून सरळ सरळ तुम्ही बाद व्हाल. तर प्रोसेस काय करायची आहे, पहिल्यांदा online registration, payment registration fees आणि अपलोडिंग डॉक्युमेंट. त्याच्यानंतर अपलोडिंग डॉक्युमेंट कुठ कोणत्या तारखेपर्यंत करायचे, एक तारखेपर्यंत रात्री अकरा वाजून पाच एकोणसाठ मिनिटापर्यंत तुम्हाला ते करणं गरजेचं असणार आहे. तर ही काय प्रोसेस आहे, Online registration, payment registration, payment registration fees आणि अपलोड ओरिजिनल किंवा जे कलर डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचं याच्यामध्ये प्रोसेस आहे. जे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये M B B S, B D S, B M S, B H M S, B M S आणि अदर जे कोर्सेस आहेत त्या सर्व कोर्सेससाठी जाऊ इच्छितात, हे रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आणि कंपल्सरीच असणार आहे. यामध्ये नाही झालं तर सरळ सरळ राऊंडच्या त्याच्यामध्ये बाहेर होणार आहे. त्याच्यानंतर काय तर दोन तारखेला दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला जे विद्यार्थी रजिस्ट्रेशन करतील त्या विद्यार्थ्यांचं एक लिस्ट येणार आहे. म्हणजे रजिस्ट्रेशन ज्या विद्यार्थ्यांनी केलेले ते रजिस्टर कॅन्डिडेट लिस्ट येणार आहे. तर हा झाला टेबल वन मधला फेज वन चा पार्ट तुम्हाला करायचं हे तेवीस तारखेपासून ते एक दोन तारखेपर्यंतचा. त्याच्यानंतर मागच्या सेमिनारमध्ये वेबिनारमध्ये सांगितल्याप्रमाणे की तुम्हाला group A, group B, group C नुसार ग्रुप ए मध्ये M B B S, B D S, group B मध्ये B M S, B H M S, B U M S आणि यावर्षी B N Y S हे पण येईल आणि बाकीचे उर्वरित ग्रुप सी मध्ये करतील. तर हे टप्प्याटप्प्याने ऑप्शन फॉर्म येतील. तर पहिला टप्पा जो आहे कॅप राऊंडचा ग्रुप ए साठी एमबीबीएस बीडीएस साठी येणार आहे. तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा काय होणार आहे की जे विद्यार्थी रजिस्ट्रेशन केले, वर जे रजिस्ट्रेशन केले तेवीस ते तीस मध्ये त्याचं प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणजे एस एम एल महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिला पहिला दुसरा कितवा नंबर आहे, त्याचबरोबर कास्टमध्ये कितवा आहे हे तुम्हाला कळणार आहे. फक्त जे एमबीबीएस बीडीएस ला जाऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थी म्हणजे त्याचं एक रँक लिस्ट म्हणजे provisional merit S M L merit list दोन ऑगस्ट त्याला लागणार आहे. त्या दोन ऑगस्टला रात्री कधी पाच वाजताच्या नंतर कधीही लागू शकतं त्याच्यामध्ये. आणि त्याचबरोबर दोन तारखेलाच सीट मॅट्रिक्स येणार आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये किती कॉलेजेस वाढले, किती कोणत्या कॉलेजला किती जागा आहे, तुमच्या कास्टनुसार किती आहे, हे सर्व बाबी तुम्हाला त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन मिळणार आहे. आणि त्यानंतर अत्यंत महत्वाचा जो पार्ट येणार आहे तो आहे दोन तीन ऑगस्ट पासून ते पाच ऑगस्ट पर्यंत यामध्ये फक्त आणि फक्त एमबीबीएस बीडीएस ला जाऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जे ऑप्शन फॉर्म आहे ते ऑप्शन फॉर्म तुम्हाला सुरुवात होणार आहे तीन ऑगस्ट ते पाच ऑगस्ट पर्यंत रात्री सायंकाळी सहा वाजेपर्यंत. ते आता याच्या अगोदरच आपण काय करणार आहोत की एक तारखेपासूनच आपण जसे की आता ही प्रोसेस संपल्यानंतर जे अपलोडिंग वगैरेची प्रोसेस संपल्यानंतरच आपण प्रोसेस ही जे ऑप्शन फॉर्म सेट करण्याची ऑप्शन पहिलं दुसरं तिसरं कोणतं द्यायला पाहिजे, फी स्ट्रक्चर कशा आहे, त्याच्या सर्व बाबी करून तुमच्याकडून ऑप्शन फॉर्म आम्ही दोन तारखेच्या अगोदरच मागून घेणार आहोत, ते जमा करून घेणार आहोत आणि ते ऑनलाईन पद्धतीनेच भरून ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला ते पाठवणार आहोत. अशा पद्धतीने ती प्रोसेस असणार आहे. तर त्यानंतर declaration of C A P round first selection list हे कधी लागणार आहे तर सात ऑगस्टला ही लिस्ट लागणार आहे. म्हणजे तीन ते पाच मध्ये जे विद्यार्थी एमबीबीएस बीडीएस साठी ऑप्शन फॉर्म भरतील त्याचेच सात ऑगस्टला त्याचा निकाल लागणार आहे, म्हणजे सिलेक्शन यादी येणार आहे. ते सिलेक्शन यादी आल्याच्या नंतर तुम्हाला ऍडमिशन घेण्याची पहिल्या राऊंडची जी तारीख आहे ती आहे आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. याच्यामध्ये संडे, सॅटर्डे संडे वगैरे सगळं चालू असतं.
फिजिकल जॉईन करायचं करावं लागतं तुम्हाला स्वतः विद्यार्थी जाऊन, आणि त्यामध्ये आता सोबत ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत असणं आवश्यक असणार आहे. आपण जे फीस भरणार आहोत किंवा डीडी चेक जे काय असणार आहे ते सोबत असणं आवश्यक आहे. नंबर लागल्याच्या नंतर तुम्हाला आम्ही सांगू की डीडी न्यायचा, चेक न्यायचा आहे, कोणत्या कॉलेजची किती फीस आहे, कशा पद्धतीने आहे, ते सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला सांगतो. सध्या तरी आपण काय करायचंय तर तेवीस तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत ऑनलाईन ऍप्लिकेशन करायचंय. त्यानंतर एकतीस तारखेपर्यंत त्याचं पेमेंट झाले की नाही चेक करायचे, त्याच्या अगोदरच करायचे. आता बऱ्याच विद्यार्थी पालकांचं काय की म्हणणं आहे की सर आमचा आमचा फॉर्म कधी भरणार आहे, तर फॉर्म आम्ही टप्प्याटप्प्याने सर्व विद्यार्थ्यांचे भरणार आहोत. कोणीही घाई गडबड करायची गरज नाहीये, कारण प्रत्येकाला स्टेप बाय स्टेप तुम्हाला इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये दिली जाणार आहे. तर या जे वेबिनारमध्ये आहेत या विद्यार्थ्यांनी त्यामध्ये किती जणांचं तुमच्याकडे ऍप आहे, थोडा हात वर करून सांगा, म्हणजे लक्षात येऊन जाईल किती जणांकडे आहे आणि किती जणांकडे सध्या नाहीये. म्हणजे ऑलमोस्ट आहे. जर तुमचं कोणी विद्या असेल याच्यामध्ये म्हणजे मित्र किंवा नातेवाईक, तर त्यांना त्यांच्याकडे नसेल तर त्यांनी हे प्ले स्टोअरवर जाऊन ऍप डाउनलोड करून घ्यायला सांगा. आणि त्याच्यामध्ये काही तुम्हाला इन्फॉर्मेशन वगैरे पाहिजे असेल, म्हणजे जे काही तुमचं अपडेट असेल किंवा फॉर्म फिलिंग हे ते सगळ्या गोष्टी या ऍपमधूनच होणार आहेत. तर हे ऍपचं पीडीएफ आम्ही आता पीडीएफ तुम्हाला लगेच पाठवणार आहोत. आणि महत्वाचं म्हणजे स्टडी याच्यामध्ये गेल्याच्या नंतर इथे खाली चार ऑप्शन्स येतात. याच्यामध्ये होम, बॅच, स्टोअर आणि चॅट. चॅट बॉक्समध्ये तुम्हाला देवाणघेवाण करता येईल, आमच्याशी कम्युनिकेशन करता येईल. त्याच्यानंतर जे खालचं बॅच मध्ये गेल्याच्या नंतर ही बॅच तुम्हाला म्हणजे दिलेली आहे, जे तुमचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्याच्यावर क्लिक करायचे. ते क्लिक केल्याच्या नंतर हे खालचे डिटेल्स येतील, जसं की लाईव्ह क्लासेस होतील, काही स्टडी मटेरियलमध्ये तुम्हाला स्टडी मटेरियलमध्ये तुमच्या कॉलेजच्या फीस असतील, अपडेटेड नोटीस असतील किंवा कॅटेगरीनुसार बुकलेट असेल, कट ऑफ असेल, हे सर्व डिटेल या ऍपमध्ये तुम्हाला वेळोवेळी मिळणार आहेत. आणि चॅट बॉक्सनुसार तुम्हाला ते बाकी सर्व इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये मिळणार आहे. तशा पद्धतीनं हे आताच कुठल्याही पद्धतीचं प्रश्न वगैरे विचारू नका, मध्येच डिस्टर्ब तुम्ही होऊ नका आणि आम्हालाही करू नका. शेवटी आपण एक सेशन झाल्याच्या नंतर आपण त्याचं प्रश्नाचे उत्तर सर्वांचे देणारच आहोत. तर त्यानंतर जो फॉर्म नेमका कसा भरायचा त्याबद्दल आपण चर्चा करतो. तर पहिल्यांदा काय होणार आहे की तुम्हाला आमच्याकडून फोन येईल. तुमचा फॉर्म जे येलो कलरचा जो फॉर्म विद्यार्थ्यांनी ज्या विद्यार्थ्यांनी आमच्याकडे सबमिट केलेला आहे त्या विद्यार्थ्यांचा हं त्या विद्यार्थ्यांचं पूर्ण फॉर्म चेक होईल अगोदर आमच्याकडे ऑफलाईन आहे का नाही, ते असेल तर मग तुम्हाला सिरियल वाईज फॉर्म भरणं सुरू आहे. म्हणजे एका काउन्सिलरला पंचवीस पंचवीस आम्ही फॉर्म दिलेले आहेत, ते व्यवस्थितपणे तुमच्याकडून पहिल्यांदा फोन करून ओटीपी घेणार आहे. आज ते तुम्हाला एक आम्ही अपार आयडी साठी बोललो होतो, तर अपार आयडी पुन्हा एकदा कॅन्सल केलेलं आहे. अपार आयडी पाठवण्याची किंवा तुम्हाला काढायची किंवा आम्हाला काढायची आवश्यकता राहणार नाहीये. तर त्याच्यामध्ये फॉर्म आम्ही अप्लाय करण्याच्या अगोदर एक ओटीपी येतो मोबाईलवर किंवा ईमेल आयडीवर. हे दोन्ही जेव्हा तुम्हाला आमच्याकडून ब्रॉडवेवरून फोन आला म्हणून आल्याच्या नंतर लागलीच तुम्हाला ओटीपी वगैरे द्यायचे आणि ओटीपी झाल्याच्या नंतर एक फीड पूर्ण फॉर्म फिल केल्यानंतर आमचा काउन्सिलर तुमचा पूर्ण फॉर्म चेक करेल आणि प्रिव्ह्यू ऍप्लिकेशन म्हणून एक तुम्हाला पीडीएफ स्वरूपामध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला आम्ही पाठवणार आहोत. तर त्याच्यामध्ये काय काय राहणार आहे, तर तुमचा रोल नंबर, हे डिटेल्स रोल नंबर पासून सुरुवात होणार आहे. रोल नंबर, तुमची जन्मतारीख, त्यानंतर नीटचा रँक, त्यानंतर किती मार्क्स तुमचे आहेत पहिल्या पेजवर, त्याच्यानंतर दुसऱ्या पेजवर किंवा जे मागे पुढे पेज थोडंफार होऊ शकतं. त्यानंतर उमेदवाराचे नाव, तुमचे व्यवस्थित नाव चेक करायचे. त्यानंतर दहावी दहावीचं तुमचं नाव वगैरे बदललेलं आहे का ते चेक करायचे. त्यानंतर वडिलांचे नाव, आईचे नाव चेक करायचे, जेंडर बरोबर आहे, मेल फिमेल जे काही बरोबर असेल त्याच्या हिशोबाने बघायचे. त्यानंतर तुमची जन्मतारीख, तुमचा मोबाईल नंबर, ईमेल आयडी हे महत्वाचे असणार आहे. याच्यानंतर कम्युनिकेशन याच्यावर सुद्धा सीईटी सेलनुसार करण्यात येतं. त्यानंतर आधार कार्ड बरोबर आहे का चेक करायचं. रिलिजन, जे विद्यार्थी मुस्लिम मायनॉरिटीमध्ये आहेत का ते असतील तर मुस्लिम येत आहे का, आणि येत असेल तर त्याच्यामध्ये रिलिजन रिलिजन मुस्लिम आणि त्याचबरोबर तुमचं त्याच्यामध्ये ॲफिडेव्हिट पण एक लागणार आहे, ते व्यवस्थितपणे चेक करायचे. आता ऍड्रेस मध्ये तेवढं काही चेक करायची आवश्यकता नाही, थोडंफार मागं पुढे असलं चालतं, फक्त महाराष्ट्र आणि तुमचा जिल्हा व्यवस्थित तुम्ही त्याच्यामध्ये चेक करायचं आहे. त्यानंतर पिनकोड, त्यानंतर तुम्ही येणार आहे आहात का म्हणून तर त्याला नो ऑब्विसली नोच करायचे, कोणी येणार आहे महाराष्ट्रातले ऑलमोस्ट नाहीच आहेत. त्यानंतर ओसीआय कार्ड धारक आहेत का नाही, त्यानंतर नॅशनॅलिटी तुमची कोणती आहे ते बघणे, त्यानंतर महाराष्ट्राचा रहिवासी असेल तरच पुढे फॉर्म जातो. त्यानंतर महत्वाचं आणि अत्यंत महत्वाचं तुमचं कास्ट, ओपन असेल तर ओपन, कास्ट का एसईबीसी असेल तर एसईबीसी, आणि तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट कमीत कमी असणं गरजेचं आहे. व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिनलला मुभा दिलेली त्यांनी आहे सध्या, कधीपर्यंत नंबर लागेपर्यंत. एकदा तुमचा नंबर लागला तर कॉलेजला तुम्हाला व्हॅलिडिटी व्हॅलिडिटी किंवा नॉन क्रिमिनल हे सबमिट करणं बंधनकारक असणार आहे. तो पण तोपर्यंत तुमच्याकडे पावती तरी कमीत कमी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. फॉर्म दिसतोय का याच्यावर तुम्हाला? हा जो फॉर्म तुम्हाला आम्ही देणार आहोत, म्हणजे भरल्यानंतर तुम्हाला ऍपवर हे जे फॉर्म पाठवणार आहोत ते फॉर्म तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. याच्यामधली सर्व माहिती ही व्यवस्थितपणे चेक करायची आहे. एसबीसी असेल, एसईबीसी असेल, हे कास्ट कॅटेगरी व्यवस्थितपणे चेक करायचे. त्यानंतर तुमचं ॲन्युअल इन्कम तुम्ही फॉर्ममध्ये, नीटच्या फॉर्ममध्ये काही टाकलेलं असेल तर चालतं, पण आता जेव्हा तुम्हाला इथे टाकणार आहोत तुमच्याकडे जे अवेलेबल आहे त्यानुसार तुम्ही ते टाकावं. त्यानंतर तुमचं कुठून निघालेले, ग्रामपंचायत, निवासी क्षेत्रामधून कुठे निघाले ते सर्व डिटेल टाकायचे. तुमच्याकडे जातीचा दाखला आहे का, अवेलेबल असेल तर तुम्ही अवेलेबल ते येस असेल तर येस करा, नसेल अप्लाय बट not receive केलं तर तुम्ही त्याची पावती जोडायची आणि not receive not not available म्हणलं तर सरळ सरळ ते ओपन मधून ग्राह्य धरले जाणार आहे. तर त्याच्यानंतर कास्ट जात क्रमांकाचा जो प्रमा जे क्रमांक आहे तो मागे पुढे त्याच्यावरचा कुठलाही एक टाकला तरी ते गृहीत धरतात. त्यानंतर जात प्रमाणपत्र करण्याची जिल्हा कुठला आहे ते त्याच्यामध्ये डिटेल्स नांदेड, लातूर जे काय असेल ते चेक करायचं व्यवस्थित. त्यानंतर जात वैधता प्रमाणपत्र आहे का, अवेलेबल असेल तर जात वैधता क्रमांक त्याच्यात टाकतील, नसेल तर अप्लाय बट not receive म्हणलं तर त्याचा जे पावतीचा क्रमांक आहे तो पावतीचा क्रमांक त्याच्यामध्ये टाकणार आहे आणि त्या पद्धतीने त्याच्यामध्ये आपल्याला जायचं आहे. तर हे डिटेल सर्व तुम्हाला चेक करायचे. त्याच्यानंतर नॉन क्रिमिलियर येस असेल तर येस त्याचे सगळे डिटेल्स त्याच्यामध्ये हे करतील. अत्यंत महत्वाचे, आपल्याकडे जवळपास पंधरा ते वीस विद्यार्थी नॉन अपंग विद्यार्थ्यांचे पीडब्ल्यूडी चे सर्टिफिकेट अप्लाय केलेले आहे. त्यामध्ये तुम्हाला येस याच्यामध्ये करायचंय आणि येस केल्याच्या नंतर तुमचं जे सध्या डॉक्युमेंट आहे ते टाकून द्या आणि जेव्हा तुम्ही व्हेरिफिकेशन करून तुम्ही याल तेव्हा ते जे ऑनलाईन असेल ते ते अपलोड करून त्याच्यामध्ये भरायचं आहे. अशा पद्धतीने ते एक ऑप्शन आहे. त्यानंतर अनाथ विद्यार्थी असतील तर अनाथचं येस करून त्याच्यामध्ये सर्टिफिकेट तुम्हाला जोडायचे. आता सांगितल्याप्रमाणे मुस्लिम येस केल्याच्या नंतर तुम्हाला धार्मिक आपल्या अल्पसंख्याकांचा कोटा दावा करायचा आहे का, जर सध्या त्याच्यामध्ये आहेत तुम्ही रिलिजन मायनॉरिटीमध्ये आहेत आणि तुम्हाला करायचं की नाही करायचं हे तुमच्या मनावर आहे. म्हणजे त्याचा अल्पसंख्याकांचा कोटा घ्यायचा की नाही घ्यायचा हे तुमच्या मनावर आहे. त्याला येस केलं तर ॲफिडेव्हिट तुम्हाला जोडावं लागेल, नसेल तर काही अडचण नाहीये. त्यानंतर तुम्ही तुम्हाला भाषिक अल्पसंख्याक दावा करायचा आहे का, हा एक महत्वाचं आहे की याच्यामध्ये सर्व हे मराठी आणि इंग्लिशमध्ये सुद्धा फॉर्म दिलेला आहे, तर व्यवस्थितपणे चेक करायचे, चेक करून आम्हाला त्याच्यामध्ये रिप्लाय करायचं. तर रिप्लाय काय करायचं ते तुम्हाला एक आम्ही पाठवणार. तर वरील फॉर्म मधील माहिती दिल्या तुम्ही दिल्याप्रमाणे भरलेली चेक करा आणि चूक असेल तर मेसेज करा आणि सर्व माहिती बरोबर असेल तर खालील मेसेज कॉपी करून आम्हाला पाठवा. असा मेसेज आम्ही टाकणार आहोत. तर त्याच्यामध्ये काय टाकायचंय तर तुम्ही बरोबर असेल तर सदरील फॉर्म मधील माहिती ही मी दिली लिहून दिल्याप्रमाणे बरोबर, काही चूक किंवा त्रुटी असल्यास सर्वस्वी जबाबदारी माझी असेल. त्याच्याखाली नाव असं एका पेपरवर लिहून किंवा ते जसा जसा मेसेज करून तुम्ही नाव खाली टाकून आम्हाला ते पाठवायचं. त्या पद्धतीनं जे ओके म्हणल्याच्या नंतरच तुम्हाला बाकीचं जे प्रोसेस आमचं स्टार्ट करेल, फायनल बटन त्याच्यामध्ये दबल्या जाईल आणि त्याच्यानंतर ऑनलाईन पेमेंट. आता हे पहिलं पेमेंटच्या अगोदर हे आपण चेक करू. फॉर्म याच्यामध्ये डिटेल्स, दहावी कधी झाली, बारावी कधी झाली, या पद्धतीने हे सर्व डिटेल्स आपल्याला चेक करायचे. तुमचे बारावीचे मार्क तुम्हाला तुमचे पेपरनुसार त्याच्यामध्ये व्यवस्थित प्रॉपरली चेक करायचे. त्यानंतर विशिष्ट आरक्षण काही असतील तर विशिष्ट आरक्षण त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे चेक करायचे. विशिष्ट आरक्षण म्हणजे आरक्षण म्हणजे एम के बी बॉर्डरवर असलेले किंवा दुसरे काही विद्यार्थी असेल तर त्याच्यामध्ये चेक करायचे. आणि खाली जे महत्वाचं असणार आहे ते एक महत्वाचं आहे, याच्यामध्ये मॅनेजमेंटला जे विद्यार्थी जाऊ इच्छितात त्यांनी काय करायचे, हे स्टेटचं स्टेटसाठी एक हजार रुपयाचे चालन आहे आणि मॅनेजमेंट प्लस स्टेटचं जायचं असेल तर सहा हजार रुपये, फक्त मॅनेजमेंटला जायचं असेल तर पाच हजार रुपये आणि दोन्ही जायचं असेल तर सहा हजार रुपये. आणि फक्त महाराष्ट्राचा तुम्हाला जे रेग्युलर मधलं घ्यायचं असेल तर एक हजार रुपयाचे चालन असणार आहे. त्या पद्धतीनं तुम्हाला हा फॉर्म व्यवस्थितपणे हे चेक करायचा आहे आणि चेक केल्यानंतर आम्ही जे मेसेज टाकलेला आहे तो कॉपी करून व्यवस्थित आम्हाला तुम्हाला तुम्ही आम्हाला पाठवायचा आहे. तो पाठवल्याच्या नंतर दुसरी प्रोसेस काय असणार आहे, पुन्हा एकदा आमचा काउन्सिलर तुमचा फॉर्म चेक करणार आहे. चेक केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये तुम्हाला एक पेमेंटसाठी रिक्वेस्ट पाठवेल, जे तुमच्या फोन पे I D वगैरे जे असेल त्याच्यावर पाठवेल किंवा तुमचे जे काही तुमच्या फोन पे असेल, गुगल पे असेल किंवा त्याच्यानुसार I D request पाठवेल, त्याला येस करायचे. ते पेमेंट झाल्याच्या नंतर तुम्हाला फायनल प्रिंट तुम्हाला पाठवण्यात येणार आहे. फायनल प्रिंट म्हणजे त्याच्यानंतर तुमचे डॉक्युमेंट अपलोड होतील. डॉक्युमेंट अपलोड झाल्याच्या नंतर तुम्हाला एक दोन प्रिंट असे पाठवल्या जातील. त्याच्यामध्ये पहिल्यांदा जे आहे पेमेंट पेमेंट रिसिप्टची एक कॉपी देण्यात येईल तुम्हाला, जे की तुमच्या आता स्क्रीनवर दिसत आहे तुम्हाला. पेमेंट रिसिप्टचे हे दिसेल, तुमचं नाव दिसेल इथं, आणि नाव दिसल्याच्या नंतर खाली जे डिटेल्स आहेत ते तुमचं कोणता भरलेला आहे, कशा कशासाठी भरलेला आहे, कोणत्या कोर्सेससाठी भरलेला आहे, हे सर्व डिटेल्स त्याच्यामध्ये येतील. त्याच्यानंतर ऑर्डर I D येईल, ऑनलाईन पेमेंट केलेली आणि एक हजार रुपयाचं तुम्हाला ते पेमेंट भरलेलं त्याच्यामध्ये प्रिंट येईल. हे खूप महत्वाचं असणार आहे, हे ऍडमिशनसाठी तुम्हाला लागणार आहे. याची प्रिंट हवी असल्यास तुम्ही येऊन ऑफिसला सुद्धा घेऊ शकता आणि तुमच्या ऍपमध्ये सुद्धा ते राहणार आहे. त्याच्यानंतर जे ऍप्लिकेशन, फायनल ऍप्लिकेशन जो फॉर्म असणार आहे तो तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे, तो अशा पद्धतीने असणार आहे. जे तुम्ही माहिती भरून दिलेली आहे, चेक करून तुम्हाला पाठवलेली आहे का हे व्यवस्थितपणे पुन्हा एकदा व्यवस्थित चेक करायचे. म्हणजे त्याच्यामध्ये कोणता ऍप्लिकेशन I D असेल किंवा तुमचं कोणता कशासाठी भरलेला आहे, त्यानंतर नीट युजी साठीच भरलेलं आहे का ते चेक करायचे, रोल नंबर वगैरे तुमचे डिटेल्स वगैरे व्यवस्थित आलेत का. याच्यामध्ये वेगवेगळे सध्या प्रोसेस चालू आहेत, तर त्याच्यामध्ये सीईटी सेल ऍप्लिकेशन डिटेल्स हा असाच आलाय का फॉर्म तुम्ही व्यवस्थितपणे चेक करायचा आहे. म्हणजे एमबीबीएस, बीडीएस, बीएमएस साठीच अप्लाय केले का ते बघायचे. त्याच्यानंतर तुमचंच नाव आहे का, तुमचीच फाईल आहे का ते व्यवस्थित चेक करायचे. त्याच्यानंतर तुमचे मार्क्स, तुमचे डिटेल्स, नाव, जे भरलेलं आहे आता सांगितल्याप्रमाणे सर्व व्यवस्थितपणे चेक करायचे आणि शेवटीला जे आहेत अपलोडेड, हे सर्व डॉक्युमेंट अपलोडेड झालेले आहेत का हे चेक करायचे. अपलोडेड झाला असेल तरच तुमचा फॉर्म सबमिट झालाय असं गृहीत धरावं. तीन पानाचं पेज आणि एक पेमेंट रिसिप्ट, हे चार पान पेजेस तुम्हाला तुमच्या ऍपवर आले का हे व्यवस्थितपणे चेक करायचे. आलं असेल तर तुमचा फॉर्म हे कंप्लीट झाला असं विद्यार्थ्यांनी पालकांनी गृहीत धरावं आणि झाला नसेल तर तुमचा फॉर्म झाला नाही असं गृहीत धरावं. आता काय की टप्प्याटप्प्याने आम्ही तुम्हाला विद्यार्थ्यांना आम्ही पाठवत आहोत, फॉर्म फॉर्म भरून पाठवत आहोत. कधीही आता इथून समजा पुढचे पंचवीस, आज तर चोवीस तारीख आहे, इथून जवळपास तीस तारखेपर्यंत रात्री बेरात्री कधी फोन येईल तुम्हाला, थोडंसं उचला, फोनचा ओटीपी वगैरे सांगा. जे पहिला नंबर आमच्याकडे दिलेला आहे किंवा फॉर्मवर दिलेला आहे तो उचला आणि ओटीपी वगैरे सांगा. म्हणजे कारण आता सकाळी दुपारी वेबसाईट चालत नसते, आम्हाला संध्याकाळी बसून फॉर्म भरावे लागतात. थोडं सहकार्य करा आणि महत्वाचं म्हणजे कृपया इथं येऊन ऑफिसला ऑफलाईन फॉर्म भरण्याचा प्रयत्न करू नका, कारण आपल्याकडे एक हजार प्लस विद्यार्थी इथले आहेत आणि ऑनलाईनचे वेगळेच विद्यार्थी आहेत, तर आम्हाला त्याचा लोड येऊ शकतो आणि तुम्हालाही त्रास, नाहक त्रास होऊ शकतो. याच्यामध्ये वेटिंगमध्ये बसा. हा, माहिती वगैरे काही घ्यायची असेल, डिटेल्स घ्यायचे असतील तर येऊन तुम्ही भेटू शकता, माहिती त्याची घेऊ शकता. आणि महत्वाचं म्हणजे जो नंबर तुम्हाला आम्ही दिलेला आहे, कोणता नंबर दिलेला आहे, जो तुम्हाला हेल्पलाईन नंबर दिलेला, मागच्या वेबिनार मध्ये सुद्धा सांगितलं होतं की त्याच नंबरवर फोन करायचा, अदरवाईज कुठल्याही नंबरवर फोन करायचा नाही. कुठल्याही फोन म्हणजे रिसीव्ह करण्यात जाणार नाही. जे तुम्ही आम्हाला नंबर दिलेले ते आमच्याकडे सेव्ह आहे, त्याच्यावरच फोन आला तर त्याच्यावरच उत्तर मिळेल, अदरवाईज मिळणार नाही. हे विद्यार्थी आणि पालकांनी काळजी त्याची घ्यायची आहे. त्यानंतर आता हे तर क्लिअर झालं की आता तुम्हाला या तारखेपासून ते या तारखेपर्यंत फॉर्म भरायचा आहे. तर पुन्हा एकदा सांगतो मी तुम्हाला तारीख त्याची, तेवीस तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये आपला फॉर्म भरून घेणं आवश्यक असणार आहे. ज्या विद्यार्थ्याकडे कॅस्ट व्हॅलिडिटी किंवा नॉन क्रिमिनल नाहीये त्याची पावती जोडा, काहीतरी जोडा, पण फॉर्म भरून ऑनलाईन पेमेंट करून जेवढे अवेलेबल डॉक्युमेंट तेवढे अवेलेबल अपलोड करा, जेणेकरून आपला फॉर्म भरणं गरजेचं असणार आहे. ज्या विद्यार्थ्याला ओटीपी आला तर लगेच त्यांनी ओटीपी सांगायचे, दहा वाजू अकरा वाजू कधीही फोन येऊ शकतो, कारण दिवसा वेबसाईट चालत नाही. संध्याकाळी आमचे तुम्हाला फॉर्म कंप्लीट करून तुमचं कंप्लीट करून घेणं गरजेचं असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ऑल इंडियाचं रजिस्ट्रेशन केलेले त्यांनी जे तुम्हाला क्रायटेरिया सांगलेले तेवढ्याच याच्यामध्ये तुम्ही फॉर्म भरायचा आहे. ऑल इंडियाचा यावेळेस नाही भरला तर नेक्स्ट राऊंड मध्ये सुद्धा तुम्ही भरू शकता, कट ऑफचे डेट वगैरे बघून. तर या झाला शेड्यूल, हे एवढंच तुम्हाला या वेबिनार च्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं होतं. गुड नाईट, धन्यवाद. Thank you, thank you very much.